आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
भोसरी विधानसभा कायमच तुमचा बालेकिल्ला राहील. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांना भोसरी विधानसभेतून एक लाख मतांचं लीड देऊ, माजी आमदार विलास लांडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष अजित गव्हाणे यांनी शब्द दिलाय. पाहूया नेमकं काय म्हणाले माजी आमदार विलास लांडे.
महायुतीचा म्हणून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी दादा आहे आणि दादा ज्यावेळेस तीन वेळा खासदार होते, चौथ्यांदा आपल्याला खासदार करायचे आणि या केंद्राचे मंत्री म्हणून आपल्याला पाहिजे. त्यासाठी आपल्याला मनापासून सर्वांनी त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. कारण पिंपरी चिंचवड शहरामध्ये भोसरी मतदारसंघामध्ये मी सातत्याने गेली चार वेळा दादा उभे राहिले, त्यावेळेस सुद्धा दादा आघाडीवरती आहे. ज्या पद्धतीने अजित गव्हाणेंनी सांगितलं की आता राष्ट्रवादी एकत्र आल्यामुळं आपल्याला या परिसरामध्ये एक लाखापेक्षा जास्त लीड तुम्हाला देता येईल याची खात्री आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटते. कारण ते कॉस्मोपॉलिटिशियन शहर असल्यामुळे या परिसरामध्ये एक चांगल्या प्रकारे मुस्लिम समाज जास्त आहे, मी असेल किंवा इरफान भाई, आम्ही सर्वजण, मग मागासवर्गीय समाजाचे अनेक आहेत, इतर जाती समाजाचे सुद्धा लोक बरीचशी आहेत, पण काम करत असताना आदरणीय नरेंद्र मोदी आणि या परिसरामध्ये काम करणे आमच्या जिल्ह्याच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहर पाहिल्यानंतर अजितदादांनी जे घडवलेलं शहर आहे त्या शहरावरती त्या ठिकाणी असणारा दादांचा विश्वास आणि दादांच्यावरती असणारा नागरिकांचा विश्वास, ते सर्वच समीकरण त्या ठिकाणी अजित अजितदादांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला मतदान शंभर टक्के होईल याची खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. अनेक काही प्रश्न असतील ते प्रश्न नंतरच्या काळामध्ये येतील, पण आपल्याला भविष्यामध्ये येणारी जी निवडणूक आहे ती सर्वांनी त्या ठिकाणी एकजुटीने आपल्याला घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबायचे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.